नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने सगळीकडे आनंदी आनंद आहे. मोठ्या प्रमाणावर अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना मोठा हात दिलेला आहे. काही ठिकाणी हा पाऊस नुकसानकारक जरी असला तरी शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक पाण्याची समस्या आणि खरीपाची सुरुवात ही चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. शेतकरी आता खरीपाच्या हंगामातील पिकांच्या तयारीला लागलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी सावधपणे अगोदरच पूर्ण मेहनत करून ठेवलेली होती ते शेतकरी आता पेरणी करण्याच्या तयारीला लागलेले आहेत. बी बियाणं आता घेण्याच्या तयारीत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी मेहनत केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांची सुद्धा आता चांगल्या पद्धतीनं शेतीसाठी मेहनत होईल, खरीपाचा हंगाम सुरू होईल. तर आपण हा पडलेला पाऊस हा समाधानकारक आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. परिंचे परिसरामध्ये, काळदरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आणि त्या ठिकाणी मात्र काही घरांचं नुकसान झालं, काही ताली वाहून गेल्या, त्याचे पंचनामे प्रशासनाने केलेले आहेत. परंतु त्या ठिकाणी पर्जन्यमापन नसल्यामुळे त्यावेळेस जो पडलेला पाऊस आहे तो पाऊस मोजला गेलेला नाही. पर्जन्यमापन हे परिंचे केंद्रामध्ये आहे, परिंचेमध्ये आहे, परंतु त्या दिवशी ज्या दिवशी काळदरी परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला त्या दिवशी मात्र परिंच्यामध्ये एकही मिलीमीटर पाऊस झालेला नव्हता. म्हणून मग काळदरी परिसरामध्ये सुद्धा शासनाने तातडीनं पर्जन्यमापन केंद्र उभारावं अशा प्रकारची मागणी आता शेतकऱ्यांमध्ये जोर धरू लागलेली आहे. तर आपण निश्चितपणे काही शेतकऱ्यांशी बोललेलो आहोत. हा पाऊस कशा पद्धतीनं समाधानकारक आहे. आपल्या समवेत परिंचे येथील प्रगतशील बागायतदार आणि प्रयोगशील शेतकरी धुराजी दुधाळ आहेत. गेल्या 8 दिवसापासून परिंचे परिसरामध्ये समाधानकारक पाऊस झालेला आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तात्या, कसं काय चकार चालले?
पाऊस चिकार चालला आता.
काय काय आपल्याला काय वाटतं, काय पावसाने काय बरं केलं का, काय झालं काय?
लय बरं केलं, लय समाधान झाली. आपल्याला पाऊसच नव्हता ना.
आता आपण बघतोय की असा पाऊस गेले अनेक वर्ष पडत नाही, काय आता काय ह्या पावसाने काय फायदा होणार आहे शेतकऱ्यांना?
नव्हता, पडत नव्हता आपल्याला. लय शेतकऱ्याला मोठा फायदा होईल आता.
काय हां,
पाणी बी होईल, शेतीची मेहनत लोक करतील, पेरतील.
आता काही लोकांची आता आपण बघितलं की पाऊस अजून पाऊस यायला अवकाश आहे, अजून पाऊस यायला अवकाश आहे, असे लोकांची धारणा झालेली होती. तर मग आता जो पाऊस पडलेला त्यामुळे काय शेतकऱ्यांची तारांबळ झाली का, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय, आपलं शेतकरी खुशी दे शेतकरी आता.
आता काय आता पेरणार काय काय पेरणीच्या संदर्भामध्ये काय नियोजन करतील?
आता नियोजन म्हणजे आता कोण सोयाबीन पेरणार, बाजरी पेरणार, कांदा पेरणार.
पाण्याच्या बाबतीत?
पाण्याचं काही टेन्शन नाही आता. पाणी फुटले वाड्याकडे वरले चौधरवाडीच्या साईडला पाणी वाहत आता डोंगरांनी.
हा, म्हणजे आता डोंगरात पाणी फुटायला लागलेले.
पाणी फुटायला लागलं.
म्हणजे आता पुढच्या काय खरीप हंगामाची लोकांना काळजी नाही.
नाही, काळजी नाही अजिबात.
साधारण आता तुम्ही काय काय करणार आहे? तुम्ही शेतीचं नियोजन कसं करायचं ठरवलेलं आहे?
आता आम्ही कांदा पेरणार आहे. आमचा ऊस आहे, आता कांदा पेरणार.
साधारण किती ऊस आहे?
साधारण ऊस आहे की 7 एकर.
आता कांद्याचं नियोजन किती एकराचं हो? एकरावर मग सगळा पेरून करणार आहात का लागण का बरं दरवेळेस तुम्ही लागणीचं कर
5 एकराचं. नाही, सगळा पेरून करणार आहे. लय पैसा जातोय, <laughs> मजुरी लय वाढली.
लागणीची?
लागण्याची मजुरी लय वाढली.
नाही नाही, पण आपण बघतो की कांदा आता पेरून आणि लागणी करून काय फरक पडतो तसा?
लय फरक, पैसे लय बसतात ना.
पैसे वाचतात, पण उत्पन्नाच्या बाबतीत?
उत्पन्न निघतं, काढणार असेल तर उत्पन्न निघतं त्याचं 100% अगदी.
मग आता आपण बघतो की कांदा लागणीचा आणि पेरणीचा काय फरक पडतो आणि नियोजनात कसं फरक करावा लागतो?
पण शेंगा काही 3 महिन्यात निघते काय, आणि आपला कांदा गरवे 5 महिने लागतात वावरात त्याला.
हां हां, म्हणजे हा 3 महिन्यातच तुम्हाला हातात आहे पीक येतं.
हां, मग आणि दुसरं पिकनिक होते ना आपल्याला, डबल पीक निघते.
मग पेरणीच्या कांद्याचं.
पेरणीच्या कांद्याला डबल पीक निघते. हा कांदा दिवाळीत निघतो आता पेरलेला, त्यामुळे आपल्याला डबल फायदा आहे शेतकऱ्याला त्याचा.
हां, मग आता फक्त तुम्ही वापसीची वाट बघत बसलाय.
बस, दुसरं काय नाही आता.
मग आता कांद्याच्या पेरणीसाठी वावर तयार आहे का काय परिस्थिती?
तयारी आहे सगळी,
फक्त आता तर चाड्यावरच मोड धरायची.
झाडावर मुड घालायची, पाळी घालायची आणि पेरायला
हा, म्हणजे तुम्ही अगोदरपासून तयार येतात.
तयार आहे, तयार आहे ते.
साधारण आता ते खर्च साधारण आता तुम्ही म्हणला की खर्चात बऱ्याच बचत होती. जर आपण विचार केला तर एकरी पेरणीच्या कांद्यात आणि लागणीच्या कांद्यात किती बचत होईल
50,000 फरक पडतोय एकरी.
एकरी? आणि उत्पन्नाच्या बाबतीत?
काय उत्पन्न काय काढणार असेल तेवढं उत्पन्न निघतंय अहो.
हा, म्हणजे मग तुम्हाला नियोजन चांगलं असेल तर तुम्हाला,
हा, तेवढं उत्पन्न निघतंय.
हा, म्हणजे मग आता या परिसरामध्ये आपण बघतो की कांद्याचं प्रमुख नगदी पीक केलं जातं.
हां,
मग आता तुमच्यासारखीच लोक आता पेरणीकडे वळतील का काय वाटतं तुम्हाला?
पेरणीकडे लोक लय वळणार आहे. 75% लोक आताच म्हणतात कांदाच पेरायचा.
हा, म्हणजे आता त्या का बघतो मजुरांचा प्रश्न
मजुरांचा प्रश्न. 500 रुपये पान म्हणल्यानंतर काय परवडत हो बाळासाहेब? नाही परवडत लागलेला.
लागणीला आणि काढायला.
हा, काढायला बी तीच दर. यंदा लोकांनी 600 रुपये पांढरा घेतलं, काय शेतकऱ्याला घाल राहिलं, काहीच राहिलं नाही.
हा, म्हणजे मग आता शेतकरी आता लागणीच्या कांद्यापेक्षा पेरणीच्या कांद्याकडे वळत.
पेरणीच्या कांद्याकडे वळणार आणि डबल डबल उत्पन्न निघतं हो. दिवाळीत गहू होईल, काय दुसरं काय होऊ शकते कांदा निघून.
हां, धन्यवाद. या समवेत शेतकरी अब्दुलभाई आहेत. अब्दुलभाई, काय ही उन्हाळ्यातच एक रेनकोट घालायची परिस्थिती आली, काय वाटतंय आपल्याला?
अहो, आता पाऊसच नव्हता बरेच दिवस, पाण्याची गैरसोय होत चालली होती.
हां,
उलट पावसाने शेतीला समाधानकारक पाऊस पडला गेलेला आहे.
आता काय वाटतंय या पाऊस पडलेल्या पावसाने, आवळी पाऊस आलाय, सुरुवात पावसाने लवकर केली, कसं काय वाटतंय आपल्याला?
आता पुढं काय कमी जास्त पाऊस चालेल त्याचा काय विषय नाही, परंतु आता तर विहिरीला पाणी वाढू शकते.
आता शेतीत काय करायचं ठरवलं तुम्ही काय?
शेतीत आता काय आहे, मशागत करून पाळ्या पेरण्या, सोयाबीन, बाजरी, घेवडा, उडीद, मटकी हे असं करा.
म्हणजे हा शेतकऱ्यांचा खरीपाचा सीझन सुरूच झाला म्हणायचं.
सुरू झाला. आता ह्याच्यावरती मेहनत मशागत होईल शेती चांगल्यापैकी, गवत काडी उगवून निघेल.
बरोबर आहे. आता काय आपल्याकडे जनावरं काय आहेत?
आता गाया, माझ्याकडे गाया दोन आहेत.
बर.
त्यांना आता वाळकी वैरण चारतोय, ओलं काय नाही.
हां.
आता हे पाऊस पडल्यानंतर कुठंतरी काहीतरी थोडं करता येईल पाण्याच्या आधारावरती.
म्हणजे आता हा पाऊस शेतकऱ्यांना समाधान देणार आहे.
समाधान देणारा पाऊस.
म्हणजे कामगत आता सुरू झाली.
सुरू होणार. आता जवळजवळ 15 एक वर्षापेक्षा जास्त झाला असेल, असा उन्हाळी पाऊस कधी झालाच नाही अवकाळी.
आता
आणि हा जे चालू झाला आहे की हा एक नंबरनं 4-5 दिवस आजूबाजून पाऊस पडला तर पाऊस बघून आपला जीव तो तळमळायचा की आपल्याला पाऊस नाही आहे.
बरोबर आहे.
आणि आता आपल्याकडे चालू झाला आहे तर इतकं समाधान वाटतं की पिकं अगदी हिरवळल्या गेले.
हा, म्हणजे आपण बातम्या ऐकत होतो, इकडं पाऊस पडला, तिकडं पाऊस पडला, पण आपल्या परिसरात मात्र पाऊस नव्हता.
हा, नव्हतं अजिबात.
हां, मग आता हा पाऊस आपल्या सर्वांना समाधान देणार आहे.
अहो, मोठा समाधानकारक.